गोपीनाथ मुंडे साहेबांचं त्यावेळी निधन झालं होतं अपघाती आणि त्यानंतर त्या या कालावधीमध्ये काही अल्प कालावधीमध्ये आम्ही पुतळा बनवण्याचं ठरवलं. त्यावेळी तुम्ही मला बंगल्यावरती बोलवलं आणि मला दम देऊन सांगितलं, जर गोपीनाथ मुंडे साहेबांचा मेणाचा पुतळा बनवलास तर माझ्याशिवाय वाईट कोण नाही. म्हणजे स्वतःच्या सख्या चुलत्यांबद्दल, सख्या काकांबद्दल धनंजय मुंडेंची ही प्रतिक्रिया महाराष्ट्राला कळली पाहिजे.
महाराष्ट्राच्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याबाबत मात्र एक खळबळजनक आरोप आता समोर येत आहे. ते म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते नितीन देशमुख यांनी हा आरोप केला आहे. ते म्हणाले की लोणावळ्यामध्ये वॅक्स म्युझियम असून त्या म्युझियममध्ये प्रसिद्ध व्यक्तींचे पुतळे ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा पुतळाही ठेव ठेवण्यात येणार होता. परंतु गोपीनाथ मुंडे यांचं निधन झाल्यानंतर अल्पकाळात आम्ही त्यांचा पुतळा बनवण्याचं ठरवलं होतं. पण जेव्हा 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 त्यांना कळालं धनंजय मुंडे यांना, त्यावेळी त्यांनी मला बंगल्यावर बोलवून घेतलं आणि दम दिला. गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा बनवाल तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही असं दमही मला दिला, असा आरोप देशमुख यांनी केला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतःच्या काकाबाबत ही प्रतिक्रिया होती हे सर्व महाराष्ट्राला कळायला पाहिजे म्हणून मी पुढे येऊन बोललो. मी सांगतो त्यात तथ्य आहे की नाही हे धनंजय मुंडे आणि तुम्ही पुढे येऊन सांगा, असं आव्हानही नितीन देशमुख यांनी धनंजय मुंडे यांना दिलं आहे.